नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण छानच असाल. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नव्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही उपाय सांगणार आहेत. मुले जर ऐकत नसतील, मुले सतत चिडचिड करत असतील, त्यांची एकाग्रताही अभ्यासावरती राहत नसेल तर तुम्ही कोणते उपाय करायचे आहेत ही माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मुले म्हणजे देवाघरची फुले. लहान मूल ज्या घरात असते तेथे सतत चैतन्य, आनंद असतो. त्याच्याकडे बघूनच आईचा दिवसभराचा कामाचा जो स्ट्रेस आहे, थकवा आहे तर तो पळून जातो. एवढे पॉझिटिव्ह सिम्पटम्स त्या घरात असतात. ती जेव्हा खोडकरपणा करतात तेव्हा सुरुवातीला आपल्याला खूप छान वाटते, पण हीच मुले पुढे जाऊन जेव्हा हट्टी बनतात, चिडचिड करतात आणि मग आपण मुलांना फटके देतो. आजकाल प्रत्येकाच्या घरातला हा कॉमन प्रॉब्लेम आहे की मुले ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, हट्ट पूर्ण झाले नाहीत तर चिडचिड करतात. काही आई तर इतक्या वैतागलेल्या आहेत की त्या शेवटी कन्सल्टंटची सुद्धा मदत घेतात. मुलांची चिडचिड वारंवार वाढतच असेल तर त्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. वेगवेगळ्या टप्प्यातील मुले ही वेगवेगळी वागतात. 10 ते 14 या वयोगटात आल्यावर मुलांमध्ये हार्मोनल बदल होतात, त्यामुळे मुले चिडचिड करतात. 18 नंतरच्या मुलांचे तर विश्वच वेगळे असते, आपण हवेतच आहोत असे त्यांना वाटत असते. करिअर करणारी मुले त्यांच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समध्ये असतात. तर अशा सर्व वयोगटातील मुलांशी पालकांनी मैत्री केली पाहिजे, काही गोष्टी त्यांना समजून सांगितल्या पाहिजेत. आणि यानंतरही ती जर मुले ऐकत नसतील, तुम्ही खूप उपाय करून दमला असाल, कन्सल्टंटची मदत घेऊनही थकला असाल, तरीही फरक पडत नसेल तर या व्हिडिओमध्ये मी जे काही उपाय सांगणार आहेत हे तुम्ही नक्की एकदा करून पहा. लहान मुले जी असतात बघा, आपल्या वेळेचा काळ जो वेगळा होता, त्या काळेला आपल्याला मोबाईल वगैरे मिळत नव्हते, पण आता प्रत्येक घरात मोबाईल हे सहज अवेलेबल आहेत. लहान मूल थोडे किरकिर करायला लागले तर ते बाळ 4 ते 5 महिन्याचे जरी असेल तरी आपण लगेच त्या मुलांना मोबाईलची सवय लावतो. मुलांच्या खोलीत आपण जे स्टिकर लावतो तर ते सुद्धा कोणत्या रंगाचे असायला हवेत याचा सुद्धा नीट विचार करायला हवा आणि ह्या गोष्टी प्रथम आपण कमी करायला पाहिजेत. जास्त स्टिकर हे मुलांच्या खोलीमध्ये नसायला हवेत, कारण त्या रंगांमधून येणारी जी अतिऊर्जा आहे तर ती मुलांसाठी हानिकारक आहे. तसेच अति मोबाईलचा वापर हा सुद्धा चांगला नाहीये. मोबाईलमधून निघणारे जे रेडिएशन्स आहेत हे सुद्धा डोळ्याला हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे तुम्हाला लहान मुलांच्या बाबतीत ही काळजी घ्यायची आहे की त्यांच्या खोलींमध्ये भडक रंगांचा वापर करू नका, जास्त स्टिकर लावू नका, तसेच त्यांना मोबाईलची सुद्धा तुम्ही जास्त सवय लावू नका, म्हणजे पुढे जाऊन त्यांचा हट्टीपणा जो आहे तो वाढणार नाही. त्यानंतर तुम्ही कोणते उपाय करू शकता तर तुम्ही सिंदूरचा उपाय करू शकता. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मूल झोपल्यावर करायचा आहे.
सिंदूरची डबी घ्यायची आहे, त्यातून तुम्हाला फक्त चिमूटभर सिंदूर घ्यायचा आहे आणि माझे मूल चिडचिड करत आहे त्याला शांत होऊ दे, त्याचे मन बुद्धी हे एकाग्र राहू दे, तर असे तुम्हाला मनामध्ये बोलायचे आहे. तुमची जी काही समस्या आहे तुमच्या मुलांबद्दलची, मूल तुमचे चिडचिड करते आहे, ऐकत नाही किंवा सतत किरकिर करत आहे, तर ही समस्या बोलायची आहे. आणि हा जो सिंदूर आहे तो तुम्हाला मुलाच्या कानाच्या पाठीमागे लावायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला 7 दिवस सलग करायचा आहे. मग तुम्ही कोणत्याही वारापासून या उपाय करण्याला सुरुवात करू शकता, परंतु एकदा सुरू केल्यावर 7 दिवस हा उपाय सलग करा. यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे अगदी साधा आहे. तुम्ही मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात रोज 1 चमचा कच्चे दूध टाकावे आणि हा उपाय मात्र तुम्हाला 1.25 महिना म्हणजे 35 ते 40 दिवस करायचा आहे. बघा, कच्चे दूध फक्त 1 चमचा तुम्ही जरी आंघोळीच्या पाण्यात टाकलं तरीसुद्धा मुलांची चिडचिडेपणा जो आहे तर तो कमी व्हायला मदत होते. हे जे उपाय या व्हिडिओमध्ये मी सांगते आहे हे शक्यतो आईने करा, कारण आई आणि मुलाचं नातं हे खूप घट्ट असतं. प्रत्येक आईच्या मनात आपल्या मुलाबद्दलची जी भावना आहे तर ती अतिशय प्रामाणिक आणि पवित्र असते. आई इतकं पवित्र आणि प्रामाणिक मन दुसऱ्या कोणत्या व्यक्तीचं नाही, त्यामुळे आईने शक्यतो हे उपाय करा. पण जर काही कारणाने आईला करणे हे उपाय शक्य नसेल तर मात्र दुसरी कोणतीही वडीलधारी व्यक्ती हे उपाय नक्कीच करू शकते. तर चला पाहूया की पुढे जर मुले चिडचिड करत असेल तर आणखी तुम्ही काय करू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. तिचे पूजन करूनच मुलांना अभ्यासाला बसायची सवय तुम्ही लावा. जर मुलांसाठी सेपरेट रूम असेल तर तुम्ही सरस्वती मातेचा फोटो त्यांच्या रूममध्ये ठेवू शकता आणि जर सेपरेट रूम नसेल तर हॉलमध्ये एका टेबलवरती तुम्ही सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवा आणि तिचे पूजन करून तिला नमस्कार करूनच मुलांना अभ्यासाला बसायची सवय लावा. यामुळे सुद्धा मुलांची अभ्यासात प्रगती होते. यानंतर तुम्ही अजून करू शकता उपाय तो म्हणजे पिवळ्या वस्तू तुम्ही मुलांच्या रूममध्ये ठेवा, जसं की पिवळी खुर्ची किंवा खिडकीचे पिवळे पडदे लावा, पिवळे बेडशीट, उशी, तर अशी कोणतीही किमान एक वस्तू पिवळ्या रंगाची तुम्ही जरी मुलांच्या रूममध्ये ठेवली किंवा पिवळ्या रंगाची फुले ठेवू शकता. यामुळे सुद्धा मुलांचे जे एकाग्रता आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे तर ते चांगले असते. तसेच तुम्ही विण्याचा फोटोसुद्धा लावू शकता, हंसाचे चित्र हे सुद्धा लावू शकता. हंस हा अतिशय तरबेज प्राणी आहे. हंस हा प्रत्येक कामावरती नीट लक्ष देऊन करतो अशी मान्यता आहे. त्यामुळे हंसाचे चित्र जरी तुम्ही मुलांच्या रूममध्ये लावले तरीसुद्धा मुलेसुद्धा अभ्यासावरती नीट लक्ष देऊन अभ्यास करतात. तसेच तुम्ही मुलांच्या रूममध्ये एक सेपरेट पेन स्टँड ठेवा आणि त्यामध्ये जे मुलांचे पेन आहे तर ते तुम्ही स्वतः वापरू नका.
तुम्ही कधीच त्यांचे पेन घेऊ नका, ते फक्त मुलांनाच वापरू द्या, कारण त्या पेनामध्ये सुद्धा एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा असते आणि तो पेन जर आपण स्वतःकडे घेतला तर त्यातील ऊर्जा कमी होऊ शकते. त्यामुळे तो पेन आपण वापरून त्यातील ऊर्जा कमी करू नका. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्ही दैनंदिन जीवनात पाळू शकता. यामुळे सुद्धा मुलांचे चिडचिडेपणा करणे किंवा अभ्यासावरती लक्ष न लागणे तर यावरती नक्कीच फरक पडू शकतो. यानंतर अजून एक महत्त्वाचा उपाय सांगते, तो म्हणजे तुम्हाला रविवारी करायचा आहे. तर तो उपाय तुम्हाला कोणता करायचा आहे, तर तुम्ही लाल मिरची घ्या. बघा, वाळलेली जी लाल मिरची आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातील 7 बिया काढायच्या आहेत आणि एक तांब्या घ्यायचा, तो तांब्या पाण्याने भरलेला असावा आणि ह्या ज्या तुम्ही 7 बिया काढलेल्या आहेत या बिया त्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि हे पाणी जे आहे ते सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. सूर्यदेवांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलांचा चिडचिडेपणा ही कमी व्हावा, तसेच मुलांनी तुमचे ऐकावे, मुलांचे अभ्यासावरती मन लागावे, त्यांची बुद्धी व मन हे स्थिर व्हावे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे. तर हा सुद्धा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. आणि अजून एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, तो पाण्याचा उपाय आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. पाणी हे खूप पवित्र आहे. तर हा उपाय काय करायचा आहे, हा उपाय सुद्धा शक्यतो आईने करायचा आहे, कारण आपल्या आईने केलेल्या उपायाचा प्रभाव हा जो आहे तर तो जास्त पडतो. पण आईला शक्य नसेल तर इतरांनी हा उपाय करू शकता. एक ग्लास तुम्ही पाणी घ्या आणि त्यावर हात ठेवायचा आहे तुम्हाला आणि तुमच्या मुलांबद्दल पॉझिटिव्ह बोलायचं आहे. बघा, निगेटिव्ह नाही बोलायचं, म्हणजे मुले ऐकत नाहीत किंवा मुले चिडचिड करतात तर असे नाही बोलायचे. त्यापेक्षा तुम्ही माझा मुलगा खूप अभ्यास करतो, तो खोडसरपणा करत नाही, तो किरकिर करत नाही, माझा मुलगा कधीही चिडचिडेपणा करत नाही, त्याला चांगले मार्क्स मिळाले आहेत. तर असे तुम्ही तुम्हाला जे हवे आहे, तुमच्या मुलाकडून तुम्हाला ज्या अपेक्षा आहेत ते तुम्हाला बोलायचं आहे आणि 2 मिनिटे मनापासून तुम्हाला फील करायचे आहे की तुमचा मुलगा तसा आहे. आणि आपल्या हाताच्या तर्जनीने म्हणजे अंगठ्याजवळचे जे बोट आहे त्याने तुम्हाला पाण्यामध्ये एक गोष्ट लिहायची आहे. म्हणजे पाण्याचा जो वरचा भाग आहे तर त्या तर्जनीने तुम्हाला एम म्हणजे ए ए एडक्याचा आणि त्यावरती वरटिंब एम असं लिहायचं आहे. हा जो आहे तो सरस्वतीचा बीजमंत्र आहे. बघा, तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे त्यावेळेला तुमचं मन जे आहे तर ते पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. तुमच्या मुलाबद्दल पॉझिटिव्हच फील करायचं आहे. मूल किरकिर करते असे फील नाही करायचं, तर मूल तुमचे चांगले वागते, अभ्यासावरती लक्ष देते असे मनापासून फील करायचे आहे. आणि मग तुम्हाला पाण्याच्या पृष्ठभागावरती एम लिहायचं आहे. हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला 11 वेळा बोलून 11 वेळा लिहायचा आहे. बघा, 11 वेळा तुम्हाला ही गोष्ट करायची आहे, म्हणजे 11 वेळा तुम्हाला एम असं बोलायचं आहे आणि पाण्याच्या पृष्ठभागावरती तो मंत्र बोटाने लिहायचा आहे. हा उपाय असा 11 वेळा तुम्ही करा आणि हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. बघा, मग कधीही तुम्ही सुरुवात करा, सोमवारपासून करा, रविवारपासून करा, तर हा दिवस 21 दिवस हा उपाय करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे जे अभिमंत्रित केलेलं पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या मुलाला प्यायला द्यायचं आहे.
21 दिवसात तुम्हाला फरक जाणवू लागेल. तुमचे मूल जे चिडचिडपणा करत होते तर ते कमी होईल, तसेच ते अभ्यासाला नीट बसेल, अभ्यासावरती त्याचे नीट कॉन्सन्ट्रेशन होईल. तर तुम्हालासुद्धा हा अनुभव नक्की येईल. हा उपाय तुम्ही 21 दिवस नक्की करून पहा. आपली मुलं ही आपलं सर्वस्व असतात, त्यामुळे त्यांनी जर चिडचिडेपणा केला तर आपलीसुद्धा चिडचिड वाढते आणि आपल्याला काळजीसुद्धा जी आहे तर ती आपली वाढते की आपलं मूल ऐकत का नाही किंवा आपलं मूल चिडचिडे का बनत आहे किंवा हे जर चिडचिडेपणा असाच चालू राहिला तर मग त्याचं फ्युचर कसं. तर अशी बऱ्याच पालकांना काळजी ही सतावत असते, तर त्यांनी हे उपाय नक्की करा. तसेच हे उपाय करण्याबरोबरच तुम्ही पॅरेंट म्हणून तुम्ही तुमच्या मुलांचे म्हणणे हे एकदा तरी नक्की ऐकायला हवं. त्यांना काय वाटतं हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. तुम्ही त्यांच्याशी एवढ्या फ्रीली फ्रेंडशिप करा की मुलं सगळं काही येऊन तुम्हाला सांगतील. त्यासाठी तुम्ही मुलांवर अतिरागावणे बंद करा. तर या गोष्टीसुद्धा तुम्ही अंमलात नक्कीच आणा.